नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील MP Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, पंचायत समिती म्हणजे काय याची माहिती मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलवरती दिलेली आहे. परत एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. याच्यामध्ये मित्रांनो पंचायत समिती संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. पंचायत समिती जनक कोण होते, पंचायत समिती कामे काय असतात आणि पंचायत समितीचा अध्यक्ष कोण असतो, तसं महाराष्ट्रात एकूण किती पंचायत समिती आहेत आणि पंचायत राज्य हे नाव कोणी ठेवले याची संपूर्ण माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो व्हिडिओला चालू करू. मित्रांनो जय भवानी जय शिवराय. मित्रांनो व्हिडिओ आपण आता चालू करू. मित्रांनो आता मित्रांनो आपण संपूर्ण माहिती पाहणार आहे. महाराष्ट्र हे पंचायत राज्य व्यवस्था स्वीकारणारे नववे राज्य ठरले. मेहता समितीच्या शिफारशीच्या आधारे महाराष्ट्रात पंचायत राज्याची कशाप्रकारे अंमलबजावणी करता येईल याचा विचार करण्यासाठी राज्य सरकारने 26 जून 1960 रोजी तत्कालीन महसूल मंत्री वसंतराव नाईक यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली. या समितीच्या शिफारशीनुसार 8 सप्टेंबर 1961 रोजी महाराष्ट्रातील दोन्ही सभागृहात महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 संमत करण्यात आला. या अधिनियमाला 5 मार्च 1962 रोजी भारताच्या राष्ट्रपती अनुमती मिळाली. त्यानंतर महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961नुसार 1 मे 1962 पासून पंचायत राज व्यवस्था सुरू करण्यात आली. महाराष्ट्रात पूर्वीच्या मुंबई राज्यात मुंबई ग्रामपंचायत अधिनियमानुसार 1 जून 1958 रोजी ग्रामपंचायती अस्तित्वात आल्या होत्या. महाराष्ट्रातील पंचायत राज व्यवस्था अनेक दृष्टीने वैशिष्ट्यपूर्ण आहे. जिल्हा हा नियोजन विकासाचा महत्त्वाचा घटक मानण्यात आला. पंचायत समिती व जिल्हा परिषद व ग्रामपंचायत यांना जोडणारा दुवा मानला आहे. ग्रामसभेला म्हणजे स्थानिक पातळीवरील लोकांच्या मूलभूत संघटनेचे पुरेसे अधिकार देण्यात आलेले आहेत. ग्रामसभेला मित्रांनो स्थानिक पातळीवरती अधिकार देण्यात आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो आपण पंचायत समिती म्हणजे काय ही सविस्तर माहिती पाहणार आहे. महाराष्ट्रातील पंचायत राज्य व्यवस्थेतील दुसरा घटक म्हणजे पंचायत समिती होय. पंचायत समिती साधारणतः पंचायतीत 100 खेड्यांचा समावेश असतो. ग्रामीण भागाचा विकास व्हावा म्हणून जिल्हा विकास गट निर्माण केले आहेत. पंचायत समिती सदस्य त्या भागातील पात्र मतदाराकडून प्रत्यक्षपणे निवडले जातात. पंचायत समितीची मुदत 5 वर्षाची असते. सभापती व उपसभापती हे पंचायत समितीचे सदस्य असतात. त्यांची मुदत 2.5 वर्षाची असते. पंचायत समिती सभापती पंचायत समितीच्या बैठकीचे अध्यक्षस्थान भूषवतात. गट विकास अधिकारी पंचायत समिती प्रशासनाचा प्रमुख अधिकारी असतो. ग्रामीण विकासाशी निगडीत असलेले शेती, पशुसंवर्धन, शिक्षण, आरोग्य आणि पाणीपुरवठा यासारखे विषय पंचायत समितीच्या आराखड्यामध्ये येतात. पंचायत समितीला उत्पन्नाची स्वतंत्र साधने नाहीत. जिल्हा परिषद समितीच्या शिफारशीनुसार सरपंच समितीची स्थापना करण्यात आली आहे. या समिती पदसिद्ध अध्यक्ष पंचायत समितीचे उपसभापती असतात, तर सचिव विस्तार अधिकारी हा असतो. मित्रांनो.
त्यानंतर मित्रांनो माहिती घेऊ आपण जिल्हा परिषद. मुंबई महानगर उपनगरे वगळून महाराष्ट्रात 33 जिल्हा परिषद आहेत. लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी आणि काही पदसिद्ध सदस्यांची मिळून जिल्हा परिषद बनते. जिल्ह्याच्या कक्षेत येणाऱ्या सर्व पंचायत समितीचे सभापती जिल्हा परिषद पदसिद्ध सदस्य असतात. जिल्हा परिषदेतील निवासी सदस्य संख्येच्या 1 किंवा 3 जागा महिलांसाठी राखीव असतात. अनुसूचित जाती व जमातींना त्यांच्या लोकसंख्येतील प्रमाण विचारात घेऊन आरक्षण दिले जाते. 27% जागा इतर मागासवर्गासाठी राखून ठेवलेल्या असतात. जिल्हा परिषदेचा कार्यकाल 5 वर्षाचा असतो. जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेच्या बैठका 3 महिन्यातून एकदा होतात. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष दोन्ही पदाधिकाऱ्यांची निवड निर्वाचित सदस्यांमधून 2.5 वर्षाच्या मुदतीसाठी होते. मुख्य कार्य अधिकारी व जिल्हा प्रशासन यंत्रणेचा प्रमुख असतो. तो भारतीय प्रशासन सेवेतील अधिकारी IAS असतो. जिल्हा परिषद कार्य विविध समित्यांमार्फत केले जाते. त्या स्थायी समितीला अत्यंत महत्त्व स्थान दिलेले आहे. पंचायत समिती आणि ग्रामपंचायत कामावर देखरेख व नियंत्रण ठेवण्यास अधिकार जिल्हा परिषदला असतो. राज्य शासनाकडून जिल्हा परिषदेला अनुदान मिळतं. राज्य वित्त आयोगाने निश्चित केलेला आर्थिक उत्पन्नातील वाटा जिल्हा परिषद मिळतो. जिल्हा परिषद क्षेत्रात गोळा केलेल्या जमीन महसुलातील 70% वाटा हा जिल्हा परिषदेचा प्राप्त होतो मित्रांनो. त्यानंतर माहिती घेऊ आपण ग्राम प्रशासन. भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक पितामह म्हणून लॉर्ड रिपनला ओळखले जाते. लॉर्ड रिपनने भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेचा कायदा 18 मे 1882 रोजी केला मित्रांनो. स्थानिक स्वराज्य संस्था स्वीकारणारे पहिले राज्य कोणतं आहे? राजस्थान, 2 ऑक्टोबर 1959. स्थानिक स्वराज्य संस्था स्वीकारणारे दुसरे राज्य कोणतं आहे? तर आंध्र प्रदेश, 1 नोव्हेंबर 1959. पंचायत राज्य स्वीकारणारे नववे राज्य म्हणून महाराष्ट्र. आणि स्थानिक स्वराज्य संस्थेला पंडित नेहरू यांनी पंचायत राज्य हे नाव दिलेलं आहे. मित्रांनो महत्त्वाचे आहेत, तुम्हाला प्रश्न विचारलो कोणी तर हे प्रश्नाचे उत्तर तुम्ही देऊ शकता मित्रांनो. इथे दिलेले आहेत ते तुम्ही पाहू शकता परत एकदा. त्यानंतर मित्रांनो पंचायत राज्याची स्थापना कोणी केली कोणी विचारलं तर आता मी तुम्हाला याची माहिती देत आहे. पंचायत राज्याची स्थापना मित्रांनो भारतामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचे स्वरूप व कल्पना निश्चित करण्यासाठी सर्वप्रथम बलवंतराव मेहता यांनी नियुक्ती करण्यात आली होती. या समितीची नियुक्ती केंद्र शासनाने 16 जानेवारी 1997 केली, तर समितीने आपला अहवाल शासनास 1958 सादर केला आहे. या समितीमध्ये इतर सदस्य ठाकूर फुलसिंग आणि DP Singh व BJ राव होते. तर मित्रांनो पंचायत राज्याची जी समिती आहे याची जी स्थापना बलवंतराव मेहता यांनी केली होती. यानंतर आपण पाहणार आहे या समितीने केलेली शिफारस काय आहे. पहिले आहे मित्रांनो लोकशाही विकेंद्रीकरण करण्यात यावे. दुसरं आहे पंचायत राज व्यवस्था त्रिस्तरीय असावी, म्हणजे गाव पातळीवर, ग्रामपंचायत, तालुका पातळीवर, पंचायत समिती व जिल्हा पातळीवर जिल्हा परिषद असावी. ज्या गावची लोकसंख्या 500 असेल तेथे ग्रामपंचायत स्थापना करण्यात यावी. ग्रामपंचायती सदस्य निवड प्रत्यक्ष प्रौढ मतदान पद्धतीने व्हावी. आणि त्यानंतर ग्रामपंचायतीमध्ये महिलांना किमान 2 जागा राखीव असाव्या, तसेच अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना प्रत्येक एक एक जागा राखीव असणे महत्त्वाचे आहे मित्रांनो. या शिफारस केल्या होत्या.
त्यानंतर मित्रांनो, जिल्हा परिषदमध्ये पंचायत समिती अध्यक्ष तसेच जिल्हाधिकारी, खासदार व आमदार यांना सदस्य असावे. जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा जिल्हाधिकारी असावा. त्यानंतर आहे पंचायत राज्याच्या तिन्ही संस्थांमध्ये विकासाची कामे पंचायत समितीकडे असावे. सर्वात जास्त महत्त्व पंचायत समितीला असावे. अशोक मेहता समिती नियुक्ती 1977 आणि शासनाचा अहवाल सादर 1978मध्ये केला होता मित्रांनो. नंतर पाहणार आहे आपण महत्त्वाच्या शिफारसी काय होत्या. पंचायत संस्थेच्या माध्यमातून लोकशाहीचे विकेंद्रीकरण करण्यासाठी जनतेच्या सहभागास मदत दिले गेले पाहिजे. त्यानंतर आहे पंचायत संस्थेच्या निवडणुका वेळेवर घेणे बंधनकारक करावे. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाची निवड प्रत्यक्ष मतदारामधून करण्यात यावी. त्यानंतर पंचायत पद्धती द्विस्तरीय असावी मित्रांनो. त्यानंतर पाहणार आहे आपण 73वी घटना दुरुस्ती. भारतातील पंचायत राज संस्थांना 73व्या घटना दुरुस्तीमध्ये घटनात्मक दर्जा, संविधानिक दर्जा प्राप्त झाला होता. ही घटना दुरुस्ती 14 एप्रिल 1993 रोजी करण्यात आली. 73व्या घटना दुरुस्तीत करण्यात आलेल्या महत्त्वाच्या तरतुदी: प्रत्येक गावामध्ये सर्व प्रौढ स्त्री पुरुषांचा समावेश असणारी ग्रामसभा व ग्रामपंचायत असणे बंधनकारक करण्यात आले. भारतातील सर्व राज्यामध्ये त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था स्थापन करण्यात आली मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, पंचायत संस्थेच्या तिन्ही स्तरामध्ये महिलांसाठी एक किंवा तीन जागा राखीव ठेवण्याचे बंधनकारक करण्यात आले. देशातील प्रत्येक राज्यात पंचायत राज संस्थांचा कार्यकाल 5 वर्षे करण्यात आला. त्यानंतर पंचायत राज्याच्या तिन्ही स्तरामध्ये महिला आणि अनुसूचित जाती जमातीसाठी पदाधिकाऱ्यांचे पदे राखीव ठेवण्याची तरतूद करण्यात आली. पंचायत राज संस्थेसाठी प्रत्येक राज्यामध्ये स्वतंत्र निवडणुका यंत्रणा स्थापना करण्याचे बंधन घालण्यात आले. केंद्रीय वित्त आयोगाच्या धर्तीवर प्रत्येक राज्याने राज्य वित्त आयोगाची स्थापना करणे आवश्यक करण्यात आले होते. त्यानंतर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने पंचायत राज संस्था संबंधी नियुक्त केलेल्या समित्या म्हणजे वसंतराव नाईक समिती. नियुक्ती कधी केली तर 1960 साली. शासनाला अहवाल सादर कधी केला होता? 15 मार्च 1961ला. शासनाचा अहवाल स्वीकारला कधी? 1 एप्रिल 1961ला. शिफारशीची अंमलबजावणी 1 मे 1962ला झाली. महाराष्ट्रातील पंचायत राज व्यवस्था नाईक समितीच्या शिफारशी आधारित आहे. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 हा कायदा नाईक समितीच्या शिफारशीवरून करण्यात आला होता. महाराष्ट्रातील पंचायत राज व्यवस्था त्रिस्तरीय असावी अशी शिफारस नाईक समितीने केली होती मित्रांनो. त्यानंतर जी समिती आहे मित्रांनो, ल ना बोगेरवार समिती. नियुक्ती कधी केली? एप्रिल 1970. शासनाला अहवाल सदर सप्टेंबर 1971. प्रत्येक वर्षी ग्रामसभेच्या किमान 2 बैठका घ्यावीत अशी शिफारस समितीला केली होती. त्यानंतर आहे बाबुराव काळे समिती. नियुक्ती ऑक्टोबर 1980. शासनाचा अहवाल सादर काय केला होता? 1981ला. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या मानधनात वाढ करण्यात यावी अशी शिफारस या समितीने केली होती. आणि त्यानंतर आहे PB Patil समिती. नियुक्ती जून 1984. शासनाचा अहवाल काय होता?
शासनाचा अहवाल कधी केला होता? तर मित्रांनो 1986ला मित्रांनो. तर मित्रांनो PB Patil यांनी शिफारस काय केली होती? ग्रामपंचायती लोकसंख्येनुसार पूर्ण रचना करण्यात यावी. जिल्हा परिषद, खासदार व आमदार यांना सदस्य असू नये. आर्थिक विकेंद्रीकरण ग्रामपंचायतीकडे वर्ग करण्यात यावा. ग्रामपंचायतीच्या वार्षिक अनुदानामध्ये वाढ करण्यात यावी. सदस्यांची निवड प्रत्यक्ष मतदारसंघातून करण्यात यावी. त्यानंतर मित्रांनो स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक खर्च मर्यादा काय दिली होती? स्थानिक स्वराज्य संस्थेचे नाव, खर्च काय होते बघा. महानगरपालिका 1 लाख, जिल्हा परिषद 60,000, नगर परिषद 45,000, पंचायत समिती 40,000 आणि ग्रामपंचायत 7,500 रुपये असा खर्च मर्यादा दिली होती. आता खर्च मर्यादा वाढलेली आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो ग्रामसभा. ग्रामसभेत संबंधित खेड्यातील सर्व प्रौढ 18 वर्ष वयावरील स्त्री पुरुष नागरिकांचा मतदाराचा समावेश होतो. ग्रामसभेच्या वर्षातून किंवा 4 बैठका व्हाव्यात अशी सूचना केंद्र सरकारने अलीकडे सर्व राज्यांना केली आहे. त्या बैठका पुढील वेळात व्हाव्यात. 26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन, 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, 1 मे महाराष्ट्र दिन, 2 ऑक्टोबर गांधी जयंती आणि 2 बैठका स्त्रियांच्या व्हाव्यात. ग्रामसभा बोलवण्यासाठी 7 दिवस अगोदर नोटीस द्यावी. ग्रामसभा बोलवण्याचा अधिकार सरपंचला असतो. सरपंच गैरहजर असल्यास उपसरपंच बैठक बोलवतो मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो ग्रामसभेच्या बैठकीचे अध्यक्षस्थान सरपंच भूषवतो. सरपंचाच्या गैरहजेरीत उपसरपंच अध्यक्षस्थान भूषवतो. ग्रामसभेच्या बैठका वेळेवर बोलवल्या जातात किंवा नाही हे पाहण्यासाठी जबाबदारी जिल्हा परिषदेचा मुख्य अधिकाऱ्यावर सोपवलेली असते. सरपंच उपसरपंच यांच्या अनुपस्थितीत ग्रामसभेच्या बैठकीचे अध्यक्षस्थान हे जिल्हा अधिकारी करू शकतो मित्रांनो, किंवा पंचही करू शकतात. ग्रामसभेची गणसंख्या एकूण मतदाराच्या 15% किंवा 100 यापैकी जी कमी असेल ती संख्या असते. त्यानंतर ग्रामसभा ग्रामपंचायतीच्या पंचाची निवड करते मित्रांनो. त्यानंतर आपण पाहणार आहे ग्रामपंचायत. भारतीय घटनेच्या कलम 40मध्ये ग्रामपंचायतीची तरतूद करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रात मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 उपकलम 5 नुसार ग्रामपंचायतची निर्मिती झालेली आहे मित्रांनो. स्वतंत्र ग्रामपंचायत स्थापना होण्यासाठी संबंधित गावची लोकसंख्या कमीत कमी 600 असली पाहिजे. जर एखाद्या गावची लोकसंख्या 600पेक्षा कमी असेल तर 2 किंवा 3 गावे मिळून गट ग्रामपंचायत स्थापना करण्यात यावी. ग्रामपंचायत सदस्यांना पंच म्हणतात. ग्रामपंचायत सदस्यांची निवड प्रत्यक्ष प्रौढ मतदान पद्धतीने होते. महाराष्ट्रात ग्रामपंचायत सदस्य संख्या 7 ते 17 अशी असावी. ग्रामपंचायत सदस्य संख्या वाढ ठरविण्याचा अधिकार सदस्याचे निश्चित करणारा अधिकार जिल्हाधिकाऱ्यास असतो मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो ग्रामपंचायतमध्ये महिलांसाठी 50% जागा राखीव असतात. ग्रामपंचायतमध्ये इतर मागासवर्गीयांसाठी 27% जागा राखीव असतात. ग्रामपंचायतमध्ये अनुसूचित जाती व अनुसूचित जमातींच्या लोकांना लोकसंख्येच्या प्रमाणात जागा राखीव असतात. ही संख्या निश्चित करण्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्याला असतो मित्रांनो. संबंधित गावातील सहकारी सोसायटीचा अध्यक्ष ग्रामपंचायतचा सहयोगी सभासद असतो मित्रांनो. महाराष्ट्र 1 जून 1959 पासून मुंबई ग्रामपंचायत अधिनियम लागू करण्यात आलेला आहे. ग्रामपंचायतीला अध्यक्ष हा सरपंच असतो मित्रांनो. सरपंचाची निवड निवडून झालेल्या सदस्याकडून केली जाते.
तसेच त्यातून एकाची उपसरपंच म्हणून निवड केली जाते. सरपंच उपसरपंच निवडीची बैठक तहसीलदार बोलवतो व तोच त्या बैठकीचा अध्यक्षपद भूषवतो मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, ग्रामपंचायतीची जी निवडणूक असते ती 21 वर्षे पूर्ण झाल्यावर निवडणूक लढवू शकतो मित्रांनो. ग्रामपंचायत निवडणूक दर 5 वर्षांनी होते, म्हणजेच ग्रामपंचायतीचा कालावधी जो आहे 5 वर्षाचा असतो. ग्रामपंचायत निवडणूक उभे राहण्यास म्हणजे अनाथ रक्कम काय 500 रुपये, राखीव जागेसाठी 100 रुपये आता वाढलेले आहे मित्रांनो. त्यानंतर जिल्हा परिषद स्थायी समितीच्या शिफारशीनुसार राज्य शासन ग्रामपंचायतीचा कार्यकाल हा 6 महिने वाढवू शकते. ग्रामपंचायतीच्या बैठका महिन्यातून एक म्हणजे वर्षातून 12 बोलावे लागतात. ग्रामपंचायतच्या पंचास उपसरपंचास सरपंचाकडे राजीनामा द्यायला लागतो, म्हणजे ग्रामपंचायत जो पंच किंवा उपसरपंच असेल त्याचा राजीनामा हा सरपंचाकडे द्यायचा. तसेच सरपंच पंचायत समितीचा सभापती राजीनामा देतो. सरपंचाचा जो राजीनामा असतो पंचायत समितीकडे द्यावा लागतो मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, सरपंचावर अविश्वास ठराव आणण्यासाठी एकूण सदस्यांचे 1 ते किंवा 3 सदस्यांची लेखी मागणी करावी लागते, तर तो ठराव पास होण्यासाठी एकूण सदस्य 2 किंवा 3 सदस्यांनी तो ठराव पास करावा लागतो. महिला सरपंचावर अविश्वास ठराव पास होण्यासाठी 3 ते 4 बहुमतांची आवश्यकता असते. एखादा अविश्वास ठराव फेटाळला गेला, दुसरा अविश्वास ठराव कमीत कमी एका वर्षाच्या आत आणता येत नाही मित्रांनो. त्यानंतर सरपंच किंवा उपसरपंच यांच्या निवडीबाबत काही विवाद निर्माण झाल्यास 15 दिवसाच्या आत सदरून विवाद जिल्हाधिकाऱ्याकडे सोपवावा येतो. तसेच जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या निर्णयावर निर्णय दिलेल्या तारखेपासून 15 दिवसाच्या आत विभागीय आयुक्ताकडे अपील करता येते मित्रांनो. सरपंच किंवा उपसरपंचावरील अविश्वासाचा सॉरी सरपंच किंवा उपसरपंचावरील अविश्वासाच्या ठरावाची बैठक तहसीलदार बोलवतो, तोच त्या बैठकीचा अध्यक्ष असतो मित्रांनो. जर तुम्हाला सरपंच किंवा उपसरपंच विरुद्ध काही तक्रार असेल तर तुम्ही ती तक्रार मित्रांनो जिल्हाधिकाऱ्याकडे सोपवायची. ती जर अपील झाली नाही तर तुम्ही ती 15 दिवसानंतर आयुक्ताकडे करायची असते मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, सरपंच हा ग्रामपंचायतीचा कार्यकारी प्रमुख असतो. ग्रामपंचायत विसर्जित करण्याचा अधिकार हा राज्य शासनाचा आहे. जर एखाद्या ग्रामपंचायतीमधील एकूण सदस्य संख्येच्या निम्मेपेक्षा अधिक पदे रिक्त असतील तर राज्यशासन ग्रामपंचायत बरखास्त करू शकते. सरपंच, उपसरपंच व पंचास अकार्यदक्षता, गैरवर्तन, कर्तव्य पार पाडण्यास असमर्थता इत्यादी कारणाने पदावरून दूर करण्याचा अधिकार जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचा आहे. नवीन ग्रामपंचायत निर्माण करण्याचा अधिकार विभागीय आयुक्ताला असतो. ज्या ग्रामपंचायतीचे उत्पन्न 25,000पेक्षा कमी आहे अशा ग्रामपंचायतीचा हिशोब तपासणी जिल्हा परिषद करते आणि ज्या ग्रामपंचायतीचे उत्पन्न 25,000पेक्षा जास्त आहे अशा ग्रामपंचायतीचा हिशोब तपासणी लेखपाल स्थायिक लोकनिधीमार्फत होतो मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, ज्या खेड्यातील अनुसूचित जाती समाजाची लोकसंख्या एकूण लोकसंख्येला 60%पेक्षा जास्त असते अशा गावातील सरपंच हा अनुसूचित जाती जमातीचा असतो. ग्रामपंचायत सरपंच दरमहा मानधन लोकसंख्येनुसार 700, 1125, 1500 रुपये मिळते. या मानधनाच्या 75% रक्कम ही राज्य शासन देते. मित्रांनो, आता मानधन वाढलेलं आहे. ही मानधन जे आहे ते पहिलं होतं.
त्यानंतर आहे मित्रांनो, ग्रामपंचायतच्या सदस्यांना दरमहा 200 रुपये बैठक भत्ता भेटतो. जे ग्रामपंचायत सदस्य असतात त्यांना दर महिन्याला बैठक भत्ता म्हणून 200 रुपये दिला जातो. आता किती देतात हे माहिती नाही मित्रांनो. ग्रामपंचायतमध्ये एकूण 79 विषय असतात. सरपंच किंवा उपसरपंचाविरुद्ध अविश्वासाची नोटीस तहसीलदाराकडे द्यावी लागते. जिल्हाधिकाऱ्यास ग्रामपंचायत ठराव रोखण्याचा अधिकार असतो. सरपंच उपसरपंच ही दोन्ही पदे एकाच वेळी रिकामी झाल्यास ग्रामसेवक हा हंगामी सरपंच असतो मित्रांनो. जर सरपंच आणि उपसरपंच ही दोन्ही पदे जर रिकामी झाली तर ग्रामसेवक हा तुमचा गावचा विकास पाहू शकतो मित्रांनो. त्यानंतर आहे मित्रांनो, ग्रामपंचायतीची रचना व कार्य 1963च्या कायद्याने नियंत्रित होतात. न्यायपंचायतीचा कार्यकाल सर्वसाधारणपणे 3 ते 5 वर्षाचा एवढा असतो मित्रांनो. सरपंच उपसरपंच यांना न्यायपंचायतीचे सभासद होता येत नाही. न्यायपंचायत 100 रुपये किमतीची दिवाणी दावे चालवतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी ग्रामपंचायत ही अकलूजला आहे मित्रांनो. तुम्हाला जर कोणी विचारलं महाराष्ट्रातील सर्वात मोठी ग्रामपंचायत कोणती, कुठे, तर अकलूजला आहे. महाराष्ट्रातील सर्वात जास्त उत्पन्न देणारी ग्रामपंचायत कोणती आहे, तर नवघरला आहे मित्रांनो. महाराष्ट्रातील सर्वात जास्त ग्रामपंचायती असणारी जिल्हा, ग्रामपंचायत असणारा जिल्हा मित्रांनो. महाराष्ट्रात सर्वात जास्त ग्रामपंचायत असणारा जिल्हा कोणता आहे, तर सातारा आहे. महाराष्ट्रात सर्वात कमी ग्रामपंचायत असणारा जिल्हा कोणता आहे, तर सिंधुदुर्ग. ग्रामपंचायतीचा वार्ड निश्चित करण्याचा अधिकार हा जिल्हाधिकाऱ्यास असतो मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पंचायत समिती आणि ग्रामपंचायत याच्याविषयी थोडक्यात माहिती दिली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. जय भवानी, जय शिवराय मित्रांनो. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो.